नमस्कार मित्रांनो, आता पण भाकरवडी विकत घेऊन खाता का? का बरं या पद्धतीने एकदा घरी करून पहा. ताटामध्ये मैदा, बेसन, मीठ, गरम तेल हे सर्व टाकून ना पाणी टाकत अशा प्रकारचा डो तयार करायचा आहे. सारण करण्यासाठी तव्यावरती जिरं, धणे, तीळ, सोप, खोबरं खीस, सांबार हे सर्व टाकून खमंग भाजायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून त्यामध्ये शेव, मीठ, मिरची पावडर, साखर हे सर्व टाकून मिक्सरवरती काढायचं आहे. हे सर्व किती किती घ्यायचं डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, नक्की पहा. शेवमध्ये टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. मळलेल्या मैद्याची चपाती लाटून त्यावरती आंबट गोड चटणी आणि सारण लावून बेलण्याने लाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे फोल्ड करून तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे चमच्याने हळुवारपणे दाब देत भाकरवडी रेडी करायची आहे. नंतर तेलामध्ये सोडून तळून घ्यायची आहे. तर इथे भाकरवडी रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवर दिली आहे, नक्की पहा. Thank you.